हाय, हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्याकडे जे काम चालू झालं आहे, मला असं वाटतं की माझे जर जुने व्हिडिओ कोणी बघितले असतील तर त्यांना ते दाखवलं होतं मी, बट मी दाखवते की आता सध्या आपल्याकडे हा माल घरी येऊन पडलेला आहे. हे माझं घर असं असतं, म्हणजे घर प्लस आपलं गोडाऊन, कारण की आत्ता रेंट वगैरे एवढे वाढलेले आहेत, 15-15 हजार रेंट झालेले आहेत. सो त्याच्यापेक्षा असं वाटतं की घरी राहून आपली कामं पण उरकतात, मुलांवरती पण लक्ष राहतं, घरावरती पण लक्ष राहतं आणि आपलं बाहेर देणारं रेंट पण वाचतं. तर हा स्टिकरचा माल मी दाखवला होता तुम्हाला. हे बघा, हे आपले असे स्टिकर असतात, लेबल असतात, त्याच्यात धागा टाकून गाठी मारायचे असतात. हे बनवून आलेले आहेत लेबल. हे एक काम चालू आहे आपलं. आणि हे आपल्या राख्यांचा माल आहे, म्हणजे रक्षाबंधनचं तयारी आहे. ही सध्या एक डिझाईन चालू आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जवळ 6-7 कलर बनायला आले आणि आता सध्या ते बनत आहेत. सो हे दोन माल झाले. आणि हा तिसरा आहे ना, ही जी लेस आहे ना, ही ती आपलं मांस असतं तोंडाला आपण जे लावतो, म्हणजे कोरोनामध्ये ते सगळ्यांनी यूज केले, त्याच्यामुळे आता चांगलं माहिती आहे. बट तेवढंच यूज होत नाही, म्हणजे हॉस्पिटलमध्ये, कंपन्यांमध्ये केमिकल्स कंटिन्यू लोकं मास्क लावतात, तर त्याला जे ॲडजस्टेबल ती त्याला जी पट्टी लागते ना ॲडजस्टेबल, त्या पट्टीला म्हणजे ही पट्टी आहे ती. तर याच्यामध्ये ना तुम्हाला सांगते, म्हणजे एक मणी असतात दोन प्रकारचे, ते टाकायचे असतात आणि थोडंसं खेचायचं काम असतं. तर सध्या हे आपल्याकडे चालू आहे. हे 1000 म्हणजे बनवलात ना तर हे 100चं बंच आहे, असे 10 बंच केले तर 45 रुपीज आहेत. याच्या आपल्याकडे 35 रुपीज आहेत बनवायला. राख्यांचे डझनवरती आहे, 2 रुपये 3 रुपये डझन माल आहे. सो माझ्याकडे सध्या हे काम चालू आहे. म्हणजे मी तुम्हाला हे ह्याच्यासाठी दाखवते की काही लोकांना असं वाटतं की यूट्यूबवरती उगाचच व्हिडिओ बनवण्यासाठी काम वगैरे असं मिळतं तसं मिळतं म्हणून पण काही लोकं व्हिडिओज बनवत असतील. तर माझ्याकडे तसं काही नाही आहे की फक्त व्हिडिओजसाठी वगैरे असं आहे. मी ॲक्च्युअल जी घरी कामं करते ना ती मी तुम्हाला दाखवली आणि मी घरी ती बनवायला पण देते. म्हणजे उगाचच आपलं विदाऊट आपल्याला काय माहिती नसेल आणि आपण व्हिडिओ बनवतो अशातला काय भाग नाही आहे. सो ही माझ्याकडे कामं चालू आहेत आणि ही मी माझ्या एरियामध्ये देते, कारण की आत्ता सध्या माझ्याकडे एवढं काम नाही आहे की मी बाहेर देऊ शकते. म्हणजे मला बाहेरून मॅसेज येतात की आमच्या एरियामध्ये वगैरे काय मिळेल का. सो माझा प्रयत्न नक्की चालू आहे की आपल्या म्हणजे कामाचा विस्तार एवढा वाढवायचा की प्रत्येक एरियामध्ये आपण एक एक अशा महिलांना टीम, म्हणजे जर त्यांच्याकडे टीम असेल तर ॲज अ लीडर म्हणून त्यांच्याकडे बघून आपण काम देऊ शकतो. बट सॉरी, थोडासा वेळ होईल, पण मला नक्की विश्वास आहे की ते पण लवकरात लवकर होईल. आणि मी असे व्हिडिओ तर बनवलेच आहेत, म्हणजे तुम्हाला सांगितलेच आहेत की तुमच्या एरियामध्ये पण तुम्ही थोडीफार सर्चिंग करा, कुठे नाही कुठेतरी तुम्हाला कामं मिळतील. अजून एक आपल्याकडे काम आहे, बट अजून ते आम्ही आणलं नाही आहे. मी तुम्हाला असं एक्झाम्पल दाखवते.
समजा हे दुपट्टा आहे ना, तशा लेस असतात साडीच्या ना इथे खालती, तर इथे स्टोन लावायचं काम असतं. 9 मीटर 8 मीटर अशा पट्ट्या असतात, त्याला ते स्टोन लावायचं काम असणार आहे. तर ते अजून चालू केलं नाही आहे, तर चालला आहे प्रयत्न. म्हणजे त्याचं कॉस्टिंग वगैरे आपल्याला परवडते की नाही, ट्रॅव्हलिंग बघावं लागतं, ते समोरच्या लेडीजला तेवढे रुपये देऊन त्यांना परवडते की नाही, कारण की याच्यामध्ये ना पैसे जास्त नसतात, किरकोळ असतात. मग ते करणाऱ्या लेडीजवर पण डिपेंड असतं की त्यांना ते परवडते की नाही. सो ते एक माझा प्रयत्न चालला आहे तो काम आणण्याचा, लवकरच लवकर ते पण स्टार्ट करेन. बट मला ना बाहेरच्या एरियामध्ये असं बघायचं आहे की काय करता येईल काय जास्तीत जास्त. जर तुम्ही ठाण्यामधले असाल तर प्लीज मेन्शन करा की तुम्ही ठाण्यामध्ये आहात, असे कमेंट्समध्ये टाका. कारण की बऱ्याच जणी फक्त एवढंच विचारतात, आम्हाला काम मिळेल का, आम्हाला काम मिळेल का. तर मला एक्झॅक्टली कळत नाही की तुम्हाला काम मी असं कसं सांगू शकते मिळेल की नाही, कारण की जर तुम्ही ठाण्यामध्ये असाल तर मी नक्की प्रयत्न करेल तुमच्यापर्यंत काम पोहोचवण्याचं. बट सॉरी, ठाण्याच्या बाहेर असाल तर सध्या माझी तेवढी कॅपॅसिटी नाही की एवढं मी काम देऊ शकते. प्रयत्न नक्कीच करेल की लवकरात लवकर बाहेर काही नाही काहीतरी करता येईल असं. सो ठाण्यामधले असाल तर स्पेशली DM करा की तुम्ही ठाण्यामध्ये राहता, तर तुमच्या एरियामध्ये मग मला सांगा की कोणत्या एरियामध्ये राहता, त्यानुसार मी काम पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे मी कॅल्क्युलेशन काढेल की तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला किती खर्च येतो आहे, त्याच्यावरती कॉस्ट किती लावायची, तुम्हाला परवडेल की नाही, मला परवडेल की नाही, हा मी त्याच्यावरती विचार करेल. कारण की काही काही लोकांना वाटतं की कमेंट्स करतात आणि रिप्लाय देत नाही, तर प्रत्येक कमेंट्सला असं नाही रिप्लाय देऊ शकत की तुम्ही फक्त एवढंच विचारता की मला पण काम पाहिजे, मला पण मिळेल का. मग त्याच्याने मला एक्झॅक्टली कळत नाही आहे की तुम्ही कुठून आहात, कुठपर्यंत काम पाहिजे असं. तर तुम्ही प्रॉपर, मी ठाण्यामध्ये राहते तर मी तुम्हाला तर सांगते की ठाण्यामध्ये तुम्हाला कुठे काम पाहिजे असेल तर मला मेन्शन करा की ठाण्यामध्ये राहतो. सो सध्या मी ठाण्यामध्ये देण्याचा प्रयत्न करते. आणि एक आपलं नेक्स्ट प्लॅनिंग आहे महिलांसाठी एक कामाचं, तर त्याचा मी व्हिडिओ टाकणार आहे लवकरच लवकर. जर मला आज वेळ मिळाला तर आज टाकेल, नाही तर मी उद्यापर्यंत टाकेल. तो एक तुमच्यापर्यंत शेअर करायचा आहे. ती पण एक महिलांसाठी ऑपॉर्च्युनिटी आले, बट मला कन्फर्म आज मला त्याच्याबद्दल सगळी माहिती कळेल. ती माहिती कळाल्यानंतर मी व्हिडिओ टाकेल. सो कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा. जरी काय चुकत असेल तरी पण कमेंट्स करा, because मी अशी मोठी यूट्यूबर नाही आहे, नॉर्मल मी आत्ता स्टार्ट केलं आहे. सो माझ्या पण काही चुका होत असतील तर मला कळवा, कारण की मला कॅमेरा एडिटिंग याची एवढी काही जास्त आयडिया नाही आहे. माझी अशी ऑफलाईन कामं जास्त असतात, मी कामांवरती जास्त भर देते आणि माझं म्हणणं जे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे त्याच्यावरती भर देते. मी शोबाजी, एडिटिंग प्रॉपर हे करणं याच्यावरती मी जास्त देत नाही, कारण की माझं एकच उद्देश आहे की आपलं जे बोलणं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. सो प्लीज कमेंट्स करून सांगा कशा वाटतात व्हिडिओ. आवडली तर लाईक करा, फॉलो करत नसाल तर फॉलो करा आणि सबस्क्राईब नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.